तुम्ही पाहत आहात dotcommaharashtra news, महाराष्ट्राचा आवाज तुमच्यासाठी खास.
पाच सप्टेंबरला या ठिकाणी जो बहुजन ओबीसी एल्गार मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये सामाजिक विषयाबद्दल म्हणजेच जे काय ओबीसींच्या आरक्षणाच्या हक्कामध्ये हक्काच्या आरक्षणामध्ये काही इतर जे ओबीसी नाहीत, म्हणजे आम्ही त्याला ओरिजिनल ओबीसी असं म्हणतो, ते त्यांना कुणबी दाखले देऊन ओबीसींचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न केला जातोय. तसेच जरांगे हे व्यक्तिमत्व आमचेच बांधव आज धनगर समाजांना अतिशय अरावाच्य व गलिच्छ भाषेमध्ये बोलले जातात, तर अशा हक्काची लढाई लढणं हा जर आमचा गुन्हा असेल तर तो आम्हाला मान्य आहे. त्या गुन्ह्यासाठी येणाऱ्या पंधरा तारखेला आम्ही स्वतःला अटक करून घेण्यासाठी म्हणून पोलीस चौकीमध्ये हजर होत आहोत. जर ओबीसी आणि बहुजनांच्या हक्कासाठी लढणं जर हा गुन्हा असेल तर खरंच तो आम्हाला मान्य आहे आणि आम्ही अटक होण्यासाठीही तयार आहोत. नमस्कार.